मिळत नाही. त्या माऊलींना विचारा किती त्रास होतो त्यांना. रॉकेल नाही, माल माल नाही, दुधाचे दर नाहीत या ठिकाणी. तुम्हाला जर्सी गाय तुमच्या सांगोला आणि चडचणला विकावा लागला कारण का पाणी नाही. कसं चालणार मग घर? ज्या जो शेतकरी आपला अन्नदाता आहे त्याच्याच तुम्ही पोटावर पाय देता. तुम्हाला दाखवत नाहीये ते पंजाब हरियाणामध्ये शेत शेतकरी मोर्चा काढलाय, आंदोलन काढलंय, मृत्युमुखी पडतायत, पण ही गोदी मीडिया टीव्हीवर दाखवत नाहीये. काय या गावाला साधा टँकर नाही देऊ शकले, किती छोटी गोष्ट आहे. कारण का पूर्ण सोलापुरात सगळे भाजपचेच आहेत आणि भाजपचे लोक तुमच्या बाजूनी बोलत नाहीत, कारण का तिकडे हुकुमशाही आहे, ते मोदींना घाबरतात, म्हणून एकदा पण संसदेत बोलले नाहीये किंवा विधानसभेत बोलले नाहीये. मग काँग्रेस शिवाय काय पर्याय? आणि म्हणून मी ही निवडणूक लढते, मी तुमच्यासाठी लढते. ही लढाई माझ्या एकटीची नाहीये, ही लढाई आपल्या सगळ्यांची आहे. जर आम्ही नाही बोल दिवशी लोकशाहीचा अंताची सुरुवात होते आणि आज कुठेतरी शेतकऱ्यांचा अंतच बघतायत का काय हे भाजपवाले, असा प्रश्न माझ्या मनात निर्माण होतो. पहिले तुमच्या पोटावर पाय, मग जनावरांच्या पोटावर पाय, मग युवकांना दोन कोटी नोकरी सांगितलेली ती पण त्यांना मिळत नाही. अजून काय काय करणार आहेत? आणि का म्हणजे मला कळत नाही सर, कोणत्या तोंडाने ते मतं मागायला येतात तुमच्या समोर?
शेतातील कांदा बांधायला पाहिजे वेळ आलेली आहे.
बघा.